हल्ली बऱ्याच स्त्रिया sleeveless blouse घालणं प्रेफर करतात. तुम्हाला सुद्धा आवडतं ना? आणि त्यातही ब्लाऊजचे सुंदर Patterns आता अवेलेबल आहेत जे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. सो sleeveless ब्लाउजचे सुंदर आणि वेगवेगळे Patterns नेमके कोणते हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. नंबर वन, साधा sleeveless blouse शिवण्यापेक्षा तुम्ही काय करू शकता, रफल्ड स्लीव्ज शिवू शकता. म्हणजे ब्लाऊजच्या ज्या बाह्या आहेत ना त्यांना अशी झालर लावून घेऊ शकता. आता ब्लाऊजच्या मागच्या गळ्यावरती सुद्धा तुम्ही सेम डिझाईन करून घेऊ शकता, म्हणजे ते तुमच्या स्लीव्जला मॅच होईल. पूर्वी झालरच्या बाह्यांचा खूप जास्त ट्रेंड होता आणि तो आता ट्रेंड पुन्हा आलाय आणि ब्लाऊजमध्येही तो पॅटर्न खूप सुंदर दिसतो. नंबर टू, समोरून बंद गळा, स्लीवलेस हात आणि बॅकला डिझाईन अशी ही ब्लाऊजची डिझाईन खूप सुंदर दिसते. हा पॅटर्न हटके दिसतो आणि ओव्हरऑल तुमच्या साडीला वेगळाच आणि सुंदर असा लुक येतो. Number three, stand collar sleeveless ब्लाऊजचा ऑप्शनसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकता. हा जो लुक आहे तो एकदम क्लासी दिसतो. तुम्ही जर समजा ऑफिसला जाताना साडी नेसताय तर तेव्हा तुम्ही हा ब्लाऊज नक्कीच घालू शकता, किंवा तुम्हाला जर समजा एखाद्या प्रोफेशनल मीटिंगसाठी जायचं आहे किंवा एखाद्या इव्हेंटला जायचं आहे तरीही तुम्ही या प्रकारचा ब्लाऊज साडीसोबत नक्कीच स्टाईल करू शकता. नंबर फोर आहे बोट नेक असलेला sleeveless blouse. आता या प्रकारचा ब्लाऊजसुद्धा तुम्ही नक्की ट्राय करू शकता, कारण बोट नेकचा सध्या ट्रेंड आहे आणि ब्लाऊजमध्येही हा जो प्रकार आहे तो खूप छान दिसतो. तुम्ही जर समजा पार्टीवेअर साडी नेसताय तर एखाद्या पार्टीला जाताना किंवा लग्न समारंभाला जाताना त्या साडीवरती या प्रकारचा ब्लाऊज तुम्ही नक्की स्टाईल करू शकता. हा जो लुक आहे तो एकूणच खूप ट्रेंडी आणि क्लासी दिसेल. नंबर फाईव्ह, नेट असलेला ब्लाऊज आणि स्लीवलेस हात हा पॅटर्न सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. हल्ली नेटच्या ब्लाऊजची खूप जास्त फॅशन आहे. या ब्लाऊजच्या नेकलाईनला नेट असते जी दिसताना खूपच सुंदर दिसते. पार्टीवेअर साड्यांमध्ये किंवा तुम्ही एखादी शिफॉनची साडी नेसताय तर त्या साड्यांवरती हा जो नेटचा ब्लाऊज आहे तो खूपच सुंदर दिसतो, उठून दिसतो आणि ओव्हरऑल लुक जो आहे तो खूप चांगला दिसतो. अशा पद्धतीने sleeveless ब्लाऊजचे वेगवेगळे प्रकार नेमके कोणते आणि तुम्ही कोणते प्रकार ट्राय करू शकता हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.